नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज एक तुमच्यासाठी नवीन रील आणि नवीन डील. तर ॲक्टिवा 3G model आहे 2015, कंपनी गाडी आहे, एक नंबर वापरलेली आहे, नवीन नंबर प्लेट सुद्धा गाडीची बनवलेली आहे आणि दोन्ही टायर या गाडीचे नवीन आहे. गाडीची कंडिशन खूप छान आहे. 23,900 किलोमीटर ही गाडी फक्त झालेली आहे. तर ह्या गाडीचे जर तुम्हाला पेपरचं जर डॉक्युमेंट्स दाखवायचे ठरवले तर पूर्ण फाईल कस्टमरने या गाडीची बनवलेली आहे. हे गाडीचं RC book आहे, हे गाडीचं शोरूमचं सर्व्हिस बुक आहे, टॅक्स पावती आहे. या गाडीचा जो काही इन्शुरन्स आहे हा फर्स्ट पार्टी गाडीचा इन्शुरन्स या कस्टमरने फाडलेला आहे. एक 1700 ते 1800 रुपयाचा इन्शुरन्स या गाडीचा फाडलेला आहे. तर लक्षात घ्या, ही गाडी तुम्हाला कुठे भेटणार? तर श्री varadvinayak vahan bajar Ozar येथे तुम्हाला ही गाडी बघायला मिळणार आहे. आणि दिलेल्या नंबरावर या गाडीसाठी तुम्हाला मला कॉल करायचा. आणि लक्षात घ्या, डील खूप छान आहे, डील जास्त टाइम थांबणार नाही, तर लवकर फोन करायचा आणि ही ॲक्टिवा 3G तुमची करून घ्यायची. मित्रांनो, धन्यवाद.